नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या madannawale V Log या यूट्यूब चॅनलवर. मी आज बीड शहरापासून जवळ असलेल्या नवगण राजुरी येथील रेल्वे स्टेशनवर सध्या उभा आहे आणि नवगण राजुरी ते बीड या 14 किलोमीटर रेल्वे मार्गावर सध्या काय कामाचे प्रोसेस चालू आहे ते पाहण्यासाठी आलो होतो आणि त्याची अपडेट मी तुम्हाला देतो. नवगण राजुरी ते बीड या 13 ते 14 किलोमीटरच्या अंतरावर येत्या 26 तारखेला जी हाय स्पीड इंजिन ट्रायल घेतली जाणार होती ती 2-3 दिवस पुढं ढकलली जाऊ शकते. त्याचं मेन कारण असं आहे की नवगण राजुरी ते बीड दरम्यान जो रेल्वेचा पटरी आहे त्यावर दोन्हीही साईडला जे खडी आतरायचं सध्या काम चालू आहे ते काम येत्या 25-26 तारखेपर्यंत ते चालणार आहे. त्यामुळं कदाचित 26 तारखेपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकणार नाही आणि त्यामुळं जी 26 तारखेला जी ट्रायल घेतली जाणार होती ती 27 तारखेला किंवा 28 तारखेपर्यंत घेतली जाईल असं सांगण्यात येते. आणि त्यानंतर ट्रायल झाल्यानंतर नगरहून बीड फेब्रुवारी महिन्यामध्ये नगर ते बीडपर्यंत रेग्युलर गाडी सुरू करण्यात येईल आणि तसेच बीडहून नगरला सुद्धा रेग्युलर गाडी जाईल. सध्या जर पाहिलं ते नगरहून अमळनेरपर्यंत रोज गाडी डेली येते, तीच गाडी पुढं अमळनेरपासून बीडपर्यंत रेग्युलरली कंटिन्यू केली जाईल आणि तिथून पुढं बीडहून नगरपर्यंत वापस रिटर्न जाईल. आणि यामध्ये अजून एक सांगायची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एक 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्य सरकारने मराठवाडा रेल्वेसाठी एक 300 कोटीचा निधी मंजूर केला आहे.
रेल्वेच्या विकासा कामासाठी. तो जो निधी आहे तो प्रामुख्याने त्यातला 150 कोटी निधी हा सोलापूर, तुळजापूर ते धाराशिव पर्यंत जे रेल्वेचं सध्या काम चालू आहे त्या कामाच्या गतीसाठी 150 कोटीचा निधी तरतूद केली आहे. आणि उर्वरित जो 150 कोटीचा निधी आहे तो निधी नगर, बीड, परळी या रेल्वेच्या कामासाठी वापरला जाणार आहे. सध्या बीडपर्यंत रेल्वेचं सर्व काम फायनल झाले. हा निधी बीडपासून परळीपर्यंत रेल्वेच्या कामासाठी वापरला जाईल आणि या निधीतूनच पुढील रेल्वेचं काम पूर्ण होईल, लवकर होईल. राजुरी रेल्वे स्टेशनचं बी काम जवळपास पूर्ण झाले. तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. तुमचे काही सजेशन असतील ते पण सांगा. आणि माझ्या या madannawale V Log या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.